इंग्रजी बोलायला शिकणाऱ्या मुलांचा सगळ्यांचा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे गेटचा वापर. कारण गेटचा वापर इंग्रजीमध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. आज आपण गेटला वेगवेगळ्या स्ट्रक्चरमध्ये शिकणार आहोत आणि फक्त शिकणार नाही आहोत तर बोलण्याची प्रॅक्टिससुद्धा करणार आहोत. सो बघूयात. बघा, जनरली ना तुम्हाला गेट हा ॲडजेक्टिव्हच्या सोबत लावता येतो आणि त्यावेळी त्याचं मिनिंग काय होतं. जसं आता इथे बघा, मी इमोशनल झालो. जेव्हा तुम्हाला एखादी अवस्था, म्हणजे आत्ता तुम्ही स्थिर आहात आणि तुम्हाला अचानक कोणीतरी एखादी स्टोरी सांगितली आणि तुम्ही अचानक भावूक झालात, इमोशनल झालात. आता हे तुम्हाला जेव्हा इंग्लिशमध्ये बोलायचं असतं की मी इमोशनल झालो म्हणजे मी शांत होतो आणि मग शांत अवस्थेतून मी इमोशनल अवस्थेत गेलो, अशा वेळी तुम्हाला गेटचा वापर करता येतो. जसं तुम्ही म्हणू शकता I got, आणि त्याच्यानंतर तुम्हाला फक्त जी अवस्था, जे ॲडजेक्टिव्ह तुम्हाला यूज करायचं आहे ते तुम्ही यूज करू शकता. I got emotional. लक्षात आलं का? So simply I got happy, मी आनंदी झालो. I got sad, me sad झालो. सो तुम्ही अवस्था बदलून सांगू शकता गॉटने, पुढे ॲडजेक्टिव्ह वापरून. पण त्याचबरोबर जर तुम्ही गेट आणि ॲडजेक्टिव्हच्या मध्ये जर एखाद्या ऑब्जेक्टला टाकलात, जसं की आता बघा, मी माझ्या बायकोला इमोशनल केलं, सो रचना तीच असणार आहे, I got. Okay. पण जर तुम्ही म्हटलं तर I got emotional, तर तुम्ही स्वतः इमोशनल झाला. पण जर I got नंतर जर तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहिलं किंवा कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलं, मग तो प्रोनाऊन असेल. समजा आता इथे माझी बायको, सो माय वाईफ, आणि नंतर ॲडजेक्टिव्ह तुम्ही बोललात तर त्याचा मराठी अर्थ होतो I got my wife emotional, म्हणजे मी माझ्या बायकोला इमोशनल केलं. सो लक्षात आलं, खूप सोपं आहे. जसं आता बघा, सिम्पली तुम्हाला असं म्हणायचं आहे मी थकलो, तर तुम्ही काय म्हणणार? I got tired, बरोबर. पण जर तुम्हाला हे असं म्हणायचं असेल तर मी माझ्या विद्यार्थ्यांना थकवलं, आता विद्यार्थी आले की नाही, सो तुम्ही काय म्हणणार? I got my students tired. लक्षात आलं? सो सिम्पली तुम्हाला जो कोणी काही म्हणायचं असेल, समजा तुम्हाला म्हणायचं आहे मी खुश झालो, तुम्ही म्हणणार I got happy. आणि जर तुम्हाला म्हणायचं आहे मी तिला खुश केलं, सो तुम्ही काय म्हणणार? I got her happy. Simply. So कोणतेही ॲडजेक्टिव्ह तुम्ही इथे यूज करा आणि जर त्या व्यक्तीला खुश केलं असं म्हणायचं असेल तर तुम्हाला फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. आता दुसरी गोष्ट, जर गेटच्या सोबत जर क्रियापदाचं तिसरं रूप लिहिलं, म्हणजे third form of the verb, तर मिनिंग काय होतं? जसं आता इथे बघा, मला शिक्षा झाली. सो सिम्पली जर तुम्ही असं म्हटलं की I got आणि गेटच्या जोडीला जर तुम्ही क्रियापदाचं तिसरं रूप लिहिलं, म्हणजे शिक्षा करण्याला काय म्हणतात?
punished. So या वाक्याचा अर्थ होतो I got punished म्हणजे मला शिक्षा झाली. लक्षात आलं? सो सिम्पली जर तुम्ही कुठल्याही I got या रचनेपुढे जर क्रियापदाचं तिसरं रूप लिहिलं, I got saved, तर मला वाचवलं, मी नाही वाचवलं. लक्षात आलं का? I got cheated, मला फसवलं. I got informed, मला कळवलं. लक्षात आलं का? सो सिम्पली गॉटच्या जोडीला क्रियापदाचं तिसरं रूप वापरलं की ती क्रिया ह्या पहिल्या शब्दावर होते, जो कोणी शब्द असेल तो. पण याच्यामध्ये सुद्धा जसं तुम्ही इथे ऑब्जेक्ट घेतला आणि नंतर ॲडजेक्टिव्ह म्हटलं, तर याच रचनेमध्ये जसं की बघा I got punished, याच्यामध्ये जर फक्त इथे गॉटच्या पुढे एखाद्या व्यक्तीचं नाव लिहिलं, जसं मी विराटला शिक्षा करवली. ओके, आता इथे मला शिक्षा नाही झाली, लक्षात आलं? सो विराटला मी कोणाच्या तरी कडून शिक्षा करून घेतली. सो असं इंग्लिश जेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्ही म्हणणार I got आणि त्या व्यक्तीचं नाव Virat, I got Virat punished. So very simple. ह्या वाक्यामध्ये विराटला तुम्ही फिजिकली तुम्ही शिक्षा करत नाही, लक्षात घ्या. जर तसं असेल तर तुम्ही डायरेक्टली म्हणणार I punished Virat directly. पण इथे तुम्ही कोणाच्या तरी कडून ती करून घेताय, म्हणजे तुम्ही म्हणताय I got Virat punished by someone, कोणाकडून तरी. लक्षात आलं का? सो सिम्पली जर तुम्ही असं म्हटलं की I got cheated, तर मराठी अर्थ काय होईल? मला फसवलं. पण तुम्ही जर असं म्हटलं I got him cheated, तर त्याचा अर्थ होईल मी त्याला फसवलं. लक्षात आलं? त्यानंतर तुम्ही गॉटच्या जोडीला इन्फिनिटिव्हसुद्धा वापरू शकता ऑब्जेक्ट घेऊन. जसं की तुम्ही म्हटलं I got, आणि जर तुम्ही एखादा ऑब्जेक्ट घेतलं, तुम्हाला तिथे रोहित घ्यायचं आहे, I got Rohit. Okay, आता जर I got Rohit, आता कुठली क्रिया करायला लागली? अभ्यास करायला. तर तुम्ही इथे म्हणू शकता I got Rohit to study. आता यावेळी लक्षात घ्या, आता इथे हा रोहित अभ्यास करणार आहे, पण त्या रोहितला मी अभ्यास करायला लावला. लक्षात आलं? सो सिम्पली जेव्हा गेट शब्दाच्या पुढे क्रियापदाचं तिसरं रूप वापरताय, ओके, त्यावेळी ती क्रिया तुमच्यावर होईल. म्हणजे आता समजा आपल्याला असं म्हणायचं आहे की मला विचारलं, तर तुम्ही काय म्हणणार? I got asked. लक्षात आलं? पण समजा कोणाला तरी तुम्ही दुसऱ्यांकडून विचारून घेतलं त्याला, तर तुम्ही काय म्हणणार? I got आणि विराटच नाव ठेवा, तुम्ही काय म्हणणार? I got Virat asked. म्हणजे तुम्ही स्वतः नाही विचारलं, दुसऱ्यांच्याकडून विचारलं. लक्षात आलं का? सिम्पली. सो इथे तुम्ही काही घेऊ शकता. मी माझे कपडे इस्त्री करून घेतले, I got my clothes ironed or pressed. लक्षात आलं का? मी माझा मोबाईल दुरुस्त करून घेतला, I got my mobile repaired. लक्षात आलं? पण चुकून तुम्ही असं म्हटलं तर I got repaired, तर त्याचा अर्थ काय होईल? मला दुरुस्त केला. लक्षात आलं? पण जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला काम द्यायचं असेल की मी त्याच्याकडून मोबाईल दुरुस्त करून घेतला, तर तुम्ही काय म्हणणार? I got him to repair my mobile. लक्षात आलं का? I got him to repair my mobile. So मी त्याला माझा मोबाईल रिपेअर करायला लावला. आता हेच वाक्य तुम्ही या स्टाईलमध्ये पण म्हणू शकता, I got my mobile repaired by him. So दोन्ही मिनिंग्स सेम होऊ शकतील. I hope अशा पद्धतीने तुम्ही गेटचा वापर करू शकता. सो आता बघूयात का, तुम्हाला जर कळलं असेल तर थोडीशी टॉकिंगची प्रॅक्टिस करूया. Very good. So समजा तुम्ही असं म्हटलात, ती दुःखी झाली, तुम्ही काय म्हणणार? Very good, she got sad. आणि जर तुम्हाला असं म्हणायचं असेल तिने तिच्या बाबांना दुःखी केलं, very good, she got her father sad. छान. समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल की मी जखमी झालो, तुम्ही काय म्हणणार? तुम्ही म्हणणार I got injured. I got injured. पण जर तुम्हाला हेच असं म्हणायचं असेल तर मी माझ्या मित्राला इंजर्ड केलं, तर तुम्ही काय म्हणणार? Yes, I got my friend injured. लक्षात आलं का? सो सिम्पली I got तुम्हाला ठेवायचंच आहे. जर सब्जेक्ट तुमचा मी असेल तर या ठिकाणी सब्जेक्ट बदलू शकतो, याच्याऐवजी तुम्ही शी, ही म्हणू शकता. लक्षात आलं? त्यानंतर जर तुम्ही क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं, जर तुमच्यावरती क्रिया झाली असं काहीतरी तुम्हाला सांगायचं असेल, समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे मला मारलं, तुम्ही काय म्हणणार? तुम्ही म्हणणार I got beaten. I got beaten. पण समजा तुम्ही एखाद्याला दुसऱ्यांकडून मारून घेतलात, ओके, तुम्ही नाही फिजिकली त्याला मारलं, तुम्ही कोणातरी सांगितलं आणि मग दुसऱ्याने त्याला मारलं, तर तुम्ही कसं म्हणणार? आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हणायचं आहे की मी राजेशला मारलं, तर तुम्ही काय म्हणणार? I got Rajesh beaten by someone. लक्षात आलं का? सो सिम्पली एखाद्याच्या कडून जर तुम्ही ती गोष्ट करून घेतलीत तर तुम्हाला गॉट म्हणायचं आहे. पण जर ती गोष्ट त्याला करायला लावली तसं म्हणायचं असेल तुम्हाला, जसं तुम्हाला तसं म्हणायचं असेल की मी रोहितला त्याला मारायला लावलं दुसऱ्यांना, तर तुम्ही काय म्हणणार? I got Rohit to beat him.
सो त्यावेळी रोहित मारणार आहे. पण जर तुम्ही रोहितच्या पुढे बीटन म्हटलं, I got Rohit beaten, तर त्याचा अर्थ काय होईल? रोहितला मारलं. सो सिम्पल गोष्ट आहे, थोडी प्रॅक्टिस करा. आणि आता हे जे गेट गॉटची भानगड आहे तुम्हाला कळली असेल ना, तर एखादं वाक्य जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला याच्यातली कन्सेप्ट कळली असेल. मी एकूण 5 कन्स्ट्रक्शन्स दिले आहेत आणि तुम्ही एखादं वाक्य डेफिनेटली विचार करू शकता आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टेक्स्ट करू शकता. तुमच्या उत्तराची, तुमच्या वाक्याची वाट मी बघतोय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच सबस्क्राईब करा. धन्यवाद.